नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. पंढरपूरला ज्या दिंड्या निघालेल्या आहेत त्यांच्यासाठी सरकारने अनुदान द्यावं नाही द्यावं ह्याच्यावरती मोठी चर्चा चालू आहे. आणि आम्ही काल जेव्हा काल Video केला आणि त्याच्यावरच्या प्रतिक्रियामधली एक प्रतिक्रिया फार बोलकी होती म्हणून आवर्जून हा Video करतो आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही टीका करायला लागलात सरकार दिंड्यांना अनुदान देते म्हणून, मग साहित्य संमेलनाला अनुदान अनुदान देतं ते कशासाठी? अगदी बरोबर, मी शंभर टक्के सहमत आहे. सगळ्यात पहिला मुद्दा मी स्पष्ट करतो की आम्ही शेतकरी चळवळीमध्ये जी घोषणा देतो, सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या है, ही सगळ्याला लागू पडतं. हे काही फक्त आम्ही दिंड्यांवरती काहीतरी टीका करतोय, वारकरी संप्रदायाच्या ज्यांनी ज्यांनी अनुदानासाठी अनुकूलता दाखवली त्यांच्या नावानं बोंब मारतोय असं नाही. यापूर्वी सुद्धा ज्याच्या अगदी पोटपाण्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तोच सगळा बहुजन समाज जो दिंडीत जातोय, जो शेती करतो, त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरची मांडणी करत असताना आजची गोष्ट नाही आहे, पंचेचाळीस वर्षापूर्वी जवळपास एकोणीसशे ऐंशीला शरद जोशींनी हे सांगितलं होतं, सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. त्याच्यामुळं आता ज्यांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे की जर जसं दिंड्याला अनुदान देऊ नये असं म्हणतात तर मग साहित्य संमेलनाला तरी अनुदान का द्यावं? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी माझी सहमती सांगतो. यापूर्वीच नव्हे तर गेली वीस वर्ष मी स्वतः साहित्य परिषदेचा आजीव सभासद आहे. मी स्वतः त्या सगळ्या चळवळीमध्ये सक्रिय राहिलेलो आहे, आजही सक्रिय आहे. आणि ह्या सगळ्या काळामध्ये मी सातत्यानं ही मांडणी करत आलेलो आहे की साहित्य संमेलनाला सरकारनी सरकारी जी काही ही ग्रँट अनुदान देतात, ही जी भीक घातली जाती ती पूर्णपणे नाकारायला पाहिजे. ही चळवळ अशा पद्धतीनं चालू शकत नाही. आज जे त्याला कळकट स्वरूप आलेलं आहे किंवा त्याचे पुढे जाऊन मी सांगतो की ग्रंथालय चळवळ सगळी अख्खीच्या अख्खी, या प्रदेशातलं सगळ्यात जुनं ग्रंथालय असलेलं परभणीचं गणेश वाचनालय असो किंवा ह्या छत्रपती संभाजीनगरचं जीवन विकास ग्रंथालय असो, दोन्हीच्या कार्यकारिणीवरती मी आहे, सक्रिय आहे त्यांच्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि तरीही मी हेच विधान जबाबदारीनं करतो, साहित्य महामंडळाला साहित्य संमेलन घेण्यासाठी सरकारने अनुदान देऊ नये. सरकारने अनुदान देऊन त्यांना पांगळं करून टाकलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ग्रंथालयांना जे अनुदान सरकार देतं ते पण पूर्णपणे वाया जात आहे. उलट त्याचे पैसे कमी आणि त्याचे सगळे ते पगार आणि बाकीची व्यवस्था आणि ते खातं सांभाळण्यासाठी म्हणून सरकारचा जो पैसा खर्च होतो तो त्याच्या कितीतरी पट आहे. म्हणजे प्रत्यक्ष त्याच्यापेक्षा. आणि वाचकांची जर संख्या बघितली तर वाचकांनी पूर्णपणे ह्या ग्रंथालयांकडे पाठ फिरवलेली आहे.
त्यामुळे ज्यांना असं वाटतंय की आम्ही फक्त केवळ काय म्हणता येईल त्या वारकरी संप्रदायाच्या ह्या सगळ्या दिंडीवरती आणि या सोहळ्यावरतीच टीका करतोय सरकारी अनुदानापुरती, तर ते अतिशय चूक आहे. उलट आमचं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं आठशे वर्षांपासून हा जो सगळा लोक सोहळा चालू आहे पंढरपूरच्या वारीचा, ते सगळ्यांनी अनुकरण करून बाकीच्या सगळ्या सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीमध्ये हे व्हायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की सरकार नावाची जी गोष्ट आहे, सरकारनं जे सरकारचं काम करायचे ते पहिले पूर्ण करावं. सर्वसामान्य लोकांच्या हिताशी निगडीत असलेले जे असे किचकट विषय असतात जे दुसरे हाताळू शकत नाहीत, साहित्य संमेलन दुसरे घेऊ शकतात. आम्ही गेले पंचवीस वर्ष साहित्य चळवळ चालवत आहोत, त्याच्यामध्ये कुठेही सरकारी अनुदानाचा काही विषय नाहीये. संगीत चळवळ चालवत आहोत, त्याच पद्धतीनं आठशे वर्षापासून हे सगळं मॉडेल तर वारकरी संप्रदायाने समोर ठेवलेलं आहे. उत्स्फूर्तपणे लोक आपापल्या गावातून निघतात, छोटी मोठी दिंडी घेऊन एखाद्या मोठ्या दिंडीमध्ये संतांच्या सहभागी होतात आणि अशा सगळ्या दिंड्या Maharashtra भराच्या मिळून तिथं पंढरपूरला पोहोचतात. सरकारनी या सगळ्यांना आम्ही मागे जसं सांगितलं तसं साहित्य विषयात पण आम्ही सांगतो, फक्त त्याच्यासाठी अनुकूल अशी जी परिस्थिती असेल ती निर्माण करावी किंवा त्याच्यातले जे अडथळे असतील तेवढे फक्त दूर करावे. तुम्ही जर अशा पद्धतीनं अनुदान देणार असाल, आता साहित्य चळवळीचं आपण बोलूयात. यांनी जी टीका केली की तुम्ही साहित्य संमेलनाच्या बाबतीमध्ये बोला, साहित्य संमेलन आता साताऱ्यामध्ये होऊ घातलेलं आहे. या साताऱ्यामध्ये कित्येक वर्षापासून ग्रंथ महोत्सव चालू आहे. तिथल्या संस्था, तिथल्या व्यक्ती, तिथली स्थानिक स्वराज्य संस्था हे सगळे हातात हात घेऊन चालतात. त्याच्यासाठी काय सरकारचा जी आर निघालेला नाहीये. सरकारने कुणालाही प्रत्यक्ष अनुदान न देता त्या ठिकाणच्या ज्या सोयी असतात, म्हणजे समजा एखादं मैदान असेल तर ते समतल करणे असो किंवा त्या ठिकाणी शौचालयांची व्यवस्था करणं असो, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणं असो, विजेची व्यवस्था करणं असो, या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्याच्या संदर्भामध्ये विचार करावा, त्याच्या संदर्भामध्ये काम करावं, त्याच्या संदर्भामध्ये ज्या ज्या काही सगळ्या त्रुटी आहेत त्या दूर कराव्यात. प्रत्यक्षामध्ये तुम्ही अनुदान दिल्यानं काहीच होत नाही. मी तुम्हाला एक साधा आकडा सांगतो, वारंवार आम्ही ही गोष्ट मांडत आलेलो आहोत. संपूर्ण जगामध्ये मराठी म्हणजे Maharashtra किंवा मराठी भाषेचा प्रदेश हा एकमेव असा आहे की जिथं सगळ्यात जास्त सरकारी पैसा खर्च होतो ग्रंथांच्यासाठी. पंचवीस हजार ग्रंथालय आहेत, पंचवीस हजार, बारा साडेबारा हजार सार्वजनिक ग्रंथालय आहेत, शालेय ग्रंथालय आहेत, महाविद्यालयीन ग्रंथालय आहेत, ज्या सगळ्यांना सरकारी पैसा मिळतो. जगामध्ये कुठेही इतक्या मोठ्या संख्येनं असलेल्या ग्रंथालयांना त्या त्या ठिकाणचे सरकार इतका निधी देत नाहीत. बाहेर तर अक्षरशः आता सगळी ग्रंथालय ही वेगवेगळ्या कंपन्या, वेगवेगळ्या संस्था, तिथले स्थानिक लोक, उत्स्फूर्तपणे असलेले ग्रंथप्रेमी हे चालवतात, हे पैसे गोळा करतात, त्याच्यामध्ये सरकार येत नाही. प्रत्येकाला जे वाटतं ना सरकारने हे करावं, सरकारने ते करावं आणि आम्ही फक्त निवांत बसून राहावं. आज परिस्थिती अशी आहे की मी जबाबदारीनं सांगतो, दोन ग्रंथालयांचा मी कार्यकारिणी सदस्य आहे.
सरकारने एवढे पैसे द्यायचे. या सांस्कृतिक क्षेत्रात पण, साहित्यिक क्षेत्रात पण मी तुम्हाला सांगतो, सरकार अनुदान देणार, साहित्य संमेलन घ्यायचं आणि त्याच्यातून होतं काय? एक तुम्हाला मी साधी साहित्य संमेलनातलीच माझ्या अनुभवातली आकडेवारी ठेवतो. दोन हजार दहामध्ये ठाण्याला साहित्य संमेलन झालेलं होतं आणि त्या लोकांनी अतिशय व्यवस्थित पद्धतीनं सगळा त्याचा ताळेबंद समोर मांडला. एक कोटी दहा लाखाचा तेव्हा झालेला जो खर्च होता त्याच्यातला जेमतेम दहा लाखाचा खर्च हा प्रत्यक्ष साहित्यिकांच्या जाणं येणं राहणं, त्यांचं दिलेलं मानधन, त्यांना काय स्मृतिचिन्ह वगैरे काय दिले त्याच्यावर झाला होता. आणि एक कोटीच्या जवळपासचा खर्च सगळा बाकीचा झालेला होता. आता जर म्हणजे चार आण्याची पण नाही, एक आण्याची कोंबडी आणि उरलेला सगळा पंधरा पैशाचा मसाला असं म्हणल्यासारखं झालं ते सगळं. पंधरा आण्याचा मसाला, सोळा आणे म्हणतो ना जुन्या भाषेमध्ये. हे काय लावलंय? प्रत्येक बरं वाचनाचा जर तुम्ही विचार केला तर आज मी तुम्हाला एक भयानक चित्र तुमच्या समोर ठेवतो. मी ज्या प्रत्यक्ष प्रकाशन व्यवसायातला आहे त्याच्यामुळे ह्या जे ज्या कोणी आमच्या श्रोत्यांनी अतिशय जागरूक असल्याने हे नेमकं बोट ठेवलेलं आहे की दिंडींना अनुदान देऊ नका म्हणतात तर साहित्य संमेलनाला कशाला पाहिजे. मी तुम्हाला एक वास्तव ठेवतो भयानक. आज Maharashtra मध्ये पंचवीस हजार ग्रंथालय आहेत. या सगळ्या ग्रंथालयांना शासन कमी जास्त का होईना पण निधी देतं. कुठल्याही चांगल्या मराठी पुस्तकाची आवृत्ती, चांगल्याची व्याख्या काय तुम्ही ठरवा, किंवा सरकार साहित्य अकादमी पुरस्कार देतं ना ते पुस्तक म्हणजे चांगलं मी गृहीत धरू. एरवी सरकारवरती किती टीका करू, सरकार स्वतः राज्य शासनाचे अनु बक्षीस आहेत ना ती सगळी पुस्तकं आणि साहित्य अकादमी पुरस्कार, कारण की सरकारचंही हे आपण सगळेच्या सगळे जे आहेत ते चांगलेच असं गृहीत धरू. मग ह्या पुस्तकांची पाचशेची साधी आवृत्ती निघत नाही. ज्या ठिकाणी ज्या राज्यामध्ये ज्या भाषेसाठी पंचवीस हजार ग्रंथालय आम्ही पोचतो, मग त्या पंचवीस हजारातल्या पाचशे ग्रंथालयांना असं वाटत नाही की हे फार महत्वाचं पुस्तक आहे ते घ्यावं म्हणून. किंवा मी तुम्हाला अजून एक कटू सत्य सांगतो, स्वतः सरकार साहित्य संस्कृती मंडळ पुस्तक काढतं, राज्यतंत्र शिक्षण विभाग आंबेडकरांची पुस्तकं त्यांनी काढलेली आहेत, साहित्य अकादमी केंद्र सरकारची संस्था आहे, नॅशनल बुक ट्रस्ट सरकारची संस्था आहे, बालभारती अभ्यासक्रमाची जशी आपण पुस्तकं हे करतो ना तशी इतिहास बालभारतीकडे अभ्यासक्रमाला पोषक अशी इतर पुस्तकं अभ्यासक्रमाच्या बाहेरची, जसं शिवाजी महाराजांचा त्यांनी एक ग्रंथ काढलेला आहे, स्मृतिग्रंथ काढलेला आहे, त्याच्यानंतर संस्कार कथा नावाचं पुस्तक काढलेलं आहे, त्याच्यानंतर किशोर जे मासिक निघतं त्याचे खंड काढलेले जातात निवडक सगळे ह्याचे करून, असे कितीतरी पुस्तकं, नीतिकथांची पुस्तकं काढलेत, गोष्ट स्वातंत्र्याची, असे कितीतरी पुस्तकं स्वतः सरकारनेच काढलेले आहेत. आणि वाईट गोष्ट ही आहे की सरकार इकडं ग्रंथालयांना पैसे देतं, दुसरीकडून सरकार पुस्तक काढतं आणि तेच पुस्तकं तीच ग्रंथालय खरेदी करत नाही. म्हणजे किती हा मोठा विरोधाभास आहे तुम्ही मला सांगा. म्हणून आम्ही जे म्हणतो हे जे सगळं चाललंय म्हणजे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातं असं जे म्हणतो तसं चाललंय कुठं अनुदान हे सगळं. सरकारने पैसे खर्च केले, सरकारने अतिशय सुंदर देखणी पुस्तकं काढली आणि ती पुस्तकं घेण्यासाठी हे ग्रंथालय जर तयारच नसतील मग ह्यांना दिलेले पैसे चाललेत कुठं?
ह्या साहित्य संमेलनावरती एवढा पैसा खर्च होतो. आत्ता साहित्य संस्कृती मंडळानं अतिशय महत्वाची मोठी मोठी सुंदर पुस्तकं काढलेली आहेत. ह्या सगळ्या पुस्तकं अतिशय कमी किमतीत, म्हणजे आता असं म्हणू नये पण अक्षरशः त्याची जर रद्दी केली तर रद्दी विकली तर जास्त पैसे येतील इतकी कमी किंमत त्या पुस्तकाची. आणि बाइंडिंग केलेले सुंदर अशी पुस्तकं सुद्धा जेव्हा त्यांच्या प्रती पडून असतात. दोन हजार सतरा मधलं एक ग्रंथ मी काल आणला, वाराकांत यांचं समग्र कवितांचा, सतरा, आता दोन हजार पंचवीस आहे, आठ वर्षापूर्वीचा ग्रंथ आहे हा. इतक्या मोठ्या ग्रंथाची फक्त साडेतीनशे रुपये किंमत आहे, तीनशे चाळीस रुपये, आणि पडून आहे त्याच्या प्रती. शिवाजी महाराजांवरचा स्मृतिग्रंथ काढलाय बालभारतीनं, दोन हजार अकराची गोष्ट आहे, चौदा वर्ष झाले, पडून आहे त्याच्या प्रती. काय विरोधाभास आहे हा? म्हणजे बाकीचं तर सोडाच. म्हणून ज्या कोणी आमच्या अतिशय ज्यांचं जागरूक असा वाचक आहे त्याने ही सूचना केली, मी त्याचं स्वागत करतो. दिंड्यांना जसं अनुदान देऊ नये हे जसं आमचं आग्रहाचं म्हणणं आहे, सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या असं आम्ही म्हणतो, त्याच धर्तीवरती साहित्य संमेलनासुद्धा सरकारने रुपयाचं सुद्धा अनुदान देऊ नये. फक्त जिथं साहित्य संमेलन होणार आहे त्या ठिकाणच्या सोयी सवलतींच्या बाबत, सोयी सुविधा ज्या असतात स्थानिक पातळीवरच्या, त्यांच्यासाठी मात्र जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेनं करायला पाहिजे त्याच्या पाठीशी उभं राहा. इथेच थांबूयात. धन्यवाद.